हे बघा, पानगाव ही आमच्या जवळपास 30,000 लोकसंख्येचं गाव आहे आणि मोठी बाजारपेठ आहे. पानगावला खूप खूप जुना एक रेल्वे स्टेशन आहे, दाळमिळ आहे, हेमाडपंथी विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चैत्य स्मारक आहे, जे की नागपूर, मुंबई आणि त्याच्यानंतर तिसरं गाव म्हणून पानगाव नोंद झालेली आहे. बाबासाहेबांच्या अस्तित्व आहेत. एवढं असून सुद्धा गावाचं काही विकास नाही. सगळ्यात मोठं कारण विकास न होण्याचं, आमच्या पानगावला जी कनेक्टिव्हिटी आहे रस्त्याची चारी बाजूने, तर चारी बाजूचे रस्ते सगळे कच्चे आहेत. आज देशामध्ये नितीन गडकरी साहेबांनी संपूर्ण देशामध्ये रस्त्याचं एक जाळं निर्माण केलं आहे, परंतु आमच्या पानगाव एक असा भाग आहे की जिथं रस्ता नाही. 6 वर्षापासून 14 किलोमीटरचा रस्ता पेंडिंग आहे. हे फक्त नाही फक्त राजकारणामुळे की काँग्रेसचे 15 वर्षापासून आमदार सत्तेमध्ये आहेत. रमेश अप्पा कराड 3 वर्षापासून जवळजवळ विधान परिषदेवर आमदार आहेत. दोघांनी पण केलं नाही, इच्छाशक्ती नाही. आमची त्यांना विनंती आहे, संपूर्ण गावाच्या जनतेची इच्छाशक्ती अशी आहे की पानगावचे रस्ते व्यवस्थित व्हावं, जेणेकरून की मार्केट सुधारेल गावाचं. एवढं मोठं गाव आहे, कनेक्टिव्हिटी आहे, पण हे नाही करू शकले नाहीत. आम्हाला एवढीच विनंती आहे की आमच्या गावचा रस्ता व्हावा, जेणेकरून आमच्या गावची बाजारपेठ वाढेल. 15 वर्षापूर्वी आमच्या गावची बाजारपेठ खूप चांगल्या प्रकारे चालत होती. सगळे वाडी खेड्याचे लोक इथे येत होते. आज अशी कंडिशन आहे की तुम्ही आता बघा, एवढं मोठं गाव आहे, एवढं मोठं मार्केट आहे, सगळं तुम्हाला भकास दिसेल. गावातील लोक गाव सोडून गेलेत, लातूरला राहायला गेलेले आहेत. शेतकरी लातूरला जाऊन राहिलेत, अधिकारी कर्मचारी सगळे लोक गाव सोडून गेलेत. 50%पेक्षा जास्त लोक गाव सोडून गेलेत आज. अशी कंडिशन झालेली आहे. मार्केट वाढायला पाहिजे तर मार्केट कमी होत चाललंय. ही कंडिशन आहे पानगावची. हां, गाव बाहेरून यायला पब्लिकच नाही इथं तयार. व्यापारपेठ बंद झाली त्याच्यामुळे.